छत्रपती शिवरायांचे किल्ले हे आमच्याकरिता कुठल्याही मंदिरापेक्षा मोठे आहेत, म्हणून शिवरायांच्या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे. शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी, स्वराज्याची राजधानी रायगड तसेच इतर किल्ल्यांवर संवर्धनाची कामे सुरू आहेत. याकरिता शासनाने एक टास्क फोर्स निर्माण केली आहे. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवरील सर्व अतिक्रमणे काढून टाकण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. काही झालं तरी त्या ठिकाणी अतिक्रमणे राहणार नाही, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीवर शिवजयंती सोहळ्यानंतर मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन सभेत ते बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, आमदार शरद सोनवणे, बापूसाहेब पठारे, माजी आमदार अतुल बेनके यावेळी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, शिवनेरीच्या मातीमध्ये स्वराज्याचं तेज मिळते, ते तेज घेऊन आम्ही महाराष्ट्राची सेवा करत आहोत. भारतातील राजांनी मुघलांचं मांडलिकत्व स्वीकारलं होतं, त्यांच्यापुढे नतमस्तक होत होते. अशा काळात आई जिजाऊंनी शिवराय घडवले. मराठी मुलखात हिंदुस्थानात अत्याचार चालला, या मुलखाला त्यातून बाहेर काढून स्वराज्याकडे नेण्याची जबाबदारी तुझी आहे असं सांगितलं. म्हणून शिवरायांनी तलवार हातात घेतली. अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं, मावळ्यांची फौज तयार केली. देव, देश आणि धर्माची लढाई सुरू करून स्वराज्य स्थापन करण्याचा आत्माभिमान जागृत करण्याचं काम केलं. भारताचा आत्माभिमान जागृत करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलंय.